Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच पंधरा जून दोन हजार पंचवीसला जी आपली परीक्षा झालेली होती महाराष्ट्र सेटची, बरोबर, तर त्या संदर्भात आज आपण नेमका त्याचा रिझल्ट कधी लागेल याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. कारण मा दोन जुलैला नुकतंच आपल्याला पाहायला मिळेल की जी आपली ॲन्सर की होती त्याच्यासाठी जे काही चॅलेंजेस क्वेश्चन द्यायचे होते ते आपण देऊन झालेले आहेत. दोन जुलै ही त्याची लास्ट डेट होती. आता पुढे काय, तर नेमका रिझल्ट कधी लागेल किंवा येणारी जी काही फायनल आन्सर की असेल ती नेमकी केव्हा येणार आहे ते आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्म आम्ही तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी घेऊन येतो किंवा महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीससाठी जे पॉलिटिकल सायन्स या सब्जेक्टसाठी प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी एक मोठी अनाऊन्समेंट अशी आहे की चौदा जुलै दोन हजार पंचवीसपासून एक आपली नवीन बॅच सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांचे स्कोअर चांगले आहेत त्यांच्यासाठी काहीच हरकत नाही, ते विद्यार्थी क्वालिफाय होतील. मात्र ज्यांचे स्कोअर खूप कमी आलेले आहेत मात्र योग्य दिशा मिळत नाही, नेमका कसा अभ्यास करायचा कळत नाही, बरेच वर्ष आम्ही प्रिपरेशन करतोय पण नेमकं कुठे चुकते या गोष्टीच्या कळत नाहीत आम्हाला, त्यासाठी आपला एक मेंटॉर मेंटरशिपची एक प्रक्रिया आहे किंवा एक आपला असा एक प्लॅटफॉर्म आहे की त्या ठिकाणी तुम्हाला पॉलिटिकल सायन्सबाबतची की महाराष्ट्र सेट एक्झामसाठी ज्या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा पास होण्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती मिळून जातील. ठीक आहे, तर जे विद्यार्थी महत्त्वाची गोष्ट असे की आता पुढच्या दोन हजार सव्वीससाठी जे प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. एक कंप्लीट कोर्स आहे आपला जो की त्याच्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स असणार आहेत, आपल्याला फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, फुल सिलेबस नोट्स तुम्हाला असणार आहेत, मॉक टेस्ट, त्याच पद्धतीने practice years P Y Qs with solution, ज्या काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्यासुद्धा आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती मिळून जातील. ठीक आहे, जे दोन हजार सव्वीससाठी प्रिपरेशन करणार आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ठीक आहे, फी स्ट्रक्चर नेमकं काय आहे? फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेता त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे. Get complete paper first free with paper second. तर आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन जे ॲप आहे ते आपले ॲप डाउनलोड करून आपण आपलं नाव त्या ठिकाणी रजिस्टर करू शकता. सीट्स अगदी लिमिटेड आहेत. पॉलिटिकल सायन्ससाठी आपली चौदा जुलै दोन हजार पंचवीसपासून नवीन बॅच सुरू होते. ठीक आहे, तर नेमकं आत्ता जी एक्झाम झालेली आहे बरोबर, जी आपली आत्ता एक्झाम झाली त्याचा नेमका रिझल्ट कधी लागणार आहे हा बऱ्याच जणांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की नेमका आमच्या एक्झामचा रिझल्ट कधी असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण पाहू शकतो पॉईंट वाईज आपण पाहणार आहोत आणि आपल्याला अशा अशीच सवय देखील लावायची आहे. पॉलिटिकल सायन्सच्या बॅचला जेव्हा तुम्ही ॲडमिशन घ्याल तेव्हा तुम्हाला कंप्लीट नेमका अभ्यास कसा करायचा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी समजून सांगण्यात येतील. ठीक आहे, आता या ठिकाणी जर पाहिलं एक्झाम आपली कधी झाली, पंधरा जूनला झाली, बरोबर, पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली एक्झाम झालेली आहे एक्झॅक्टली. त्यानंतर नेमकी प्रोव्हिजनल आन्सर की नक्की कधी आली, जी की आपली आन्सर की सुरुवातीची आली ती आलेली आहे सव्वीस जूनला. म्हणजे जर आपण पंधरा जून ते सव्वीस जूनचा जर हा कालावधी बघितला तर दहा दिवसामध्ये आपली आन्सर की आलेली दिसून येते. या वर्षी थोडंसं आपल्याला आन्सर की येण्याचं जे स्पीड आहे किंवा आन्सर की येण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकर झालेली दिसते. दहा दिवसातच आपल्याला प्रोव्हिजनल आन्सर की त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर सव्वीस जून नंतर दोन हजार सव्वीस जून नंतर दोन जुलैपर्यंत आपल्याला जे काही चॅलेंज क्वेश्चन आहेत म्हणजे त्यानुसार बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली आन्सर की आपली चेक केलेलं आहे. काही क्वेश्चन काही संदर्भात चॅलेंजिंग वाटलेले आहेत ते क्वेश्चन आपण challenge question with reference book सहित बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाठवले. त्यामुळे नेमकं काय होणार आहे, जास्तीत जास्त जी काही क्वेश्चन चॅलेंज केलेले आहेत त्याच्यामध्ये जास्त फरक पडू शकतो. काही विद्यार्थ्यांचा स्कोअर वाढू शकतो, काही विद्यार्थ्यांचा स्टेबल राहू शकतो, काही जणांचा कमी देखील होऊ शकतो. मात्र जे काही होणार आहे ते सगळ्यांच्या सोबत होणार असतं, बरोबर. म्हणजे अगदीच तुमचं तुमचा स्कोअर कमी झाला किंवा तुमचा स्कोअर वाढला असं अजिबात होत नसतं. चॅलेंज क्वेश्चन कशासाठी द्यायचं, जर समजा एखाद्या क्वेश्चनचा आन्सर खरंच एम एच सेट डिपार्टमेंटकडून जर चुकीचं आलं असेल किंवा तुम्हाला जर असले की नाही ह्या ह्या रेफरन्समध्ये ह्या ह्या गोष्टी आहेत आणि त्यावर मी चॅलेंज करून जर हा क्वेश्चन तर माझा आन्सर बरोबर येऊ शकतो, अशा काही गोष्टींसाठी विद्यार्थ्यांना एक ही मुभा दिली जाते की आम्ही जी काही प्रोव्हिजनल आन्सर की दिली आहे त्यानुसार तुम्ही तुम्हाला वाटणारे किंवा काही चॅलेंजेस क्वेश्चन जर तुम्हाला दिसत असेल तर त्यासाठी एक तुम्हाला स्पेसिफिक कालावधी दिला जातो आणि त्या कालावधीमध्ये आपण ते चॅलेंज क्वेश्चन करायचे असतात, बरोबर. दोन जुलैला ती चॅलेंज क्वेश्चन करण्याची डेट संपलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी राज्यशास्त्र विषयाबाबत बरेच क्वेश्चन चॅलेंज केले दिसून येतात. आपण सुद्धा एक आपलं सेशन घेतलेलं होतं की नेमके किती चॅलेंज क्वेश्चन असतील, जवळपास आठ ते दहा क्वेश्चन तसे आढळून आलेत की आपण ते क्वेश्चन चॅलेंज करू शकणार होतो. त्यामुळे बराच आपल्या जे आपलं मेरिट आहे किंवा जो आपला स्कोअर आहे त्याच्यावरती बराच फरक पडणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न की फायनल आन्सर की नेमकी कधी येणार आहे. ठीक आहे, आता जेव्हा आपण दोन जुलैला पर्यंत आपण काय चॅलेंज क्वेश्चन दिलेले आहेत यानंतर नेमकं काय होतं तर आयोग किंवा डिपार्टमेंट जे आपलं आहे एम एच सेट डिपार्टमेंट काय करतं, सगळ्या विषयांचे जे काही चॅलेंज क्वेश्चन आलेले असतात त्याचं एक स्क्रुटिनी करतं किंवा त्याची एक म्हणजे सॉर्टेड करतं की नेमकं कोणत्या क्वेश्चनसाठी काय चॅलेंज केलेलं आहे किंवा त्याच्यासाठी स्पेसिफिक रेफरन्स ऑथेंटिक बुक सांगितलेले आहेत का, त्याची शहानिशा करून ती ॲन्सर चेंज करण्याचा प्रयत्न करते. जर ऑथेंटिक सोर्समधून जर त्या गोष्टी असतील तरच त्या गोष्टी चेंज होत असत. मग त्यासाठी जवळपास किती कालावधी लागू शकतो, तर जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवस लागू शकतात. कारण फक्त राज्यशास्त्र विषयाबाबतच आहे का नाही, तर ते बाकीच्या विषयासंदर्भात सुद्धा आहेत, जे की आपल्याला जेवढे एम एच सेटसाठी जेवढे सिलेबस जेवढे सब्जेक्ट्स आहेत त्यांच्या अनु त्यांच्या संदर्भातच आहे, फक्त राज्यशास्त्र विषयासंदर्भात असत नाही. त्यामुळे जवळपास ते पंचेचाळीस ते पन्नास दिवस याबाबत घेऊ शकतात. या पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये नेमकं काय होते की एक फायनल आन्सर की क्लिअर होते किंवा तयार होते आणि त्याचबरोबर एक स्पेसिफिक कट ऑफ देखील लावला जातो. ह्या गोष्टी कधी कधी दोन्हीही एकत्र केल्या जातात. आन्सर की लागली की एकंदरीत एक कट ऑफ निदर्शनास येतो की नेमका कट ऑफ किती लागू शकतो, प्रत्येक विषयाचा एक कट ऑफ स्पेसिफिक केला जातो. त्यानंतर ते यू जी सीकडून अप्रुव्हल केलं जातं. विद्यार्थ्यांना रिझल्ट लागायच्या अगोदर final answer key cut off जर स्पेसिफाय झालं, अप्रुव्हल आलं यू जी सीकडून, तर त्यानंतर आपला कदाचित एक दोन दिवसात रिझल्ट लावू शकतात किंवा काही पाच ते सहा दिवसांनी सुद्धा रिझल्ट लावू शकतात. किंवा काही वेळा असंही होतं की फायनल आन्सर की आदल्या दिवशी आले, कट ऑफ आदल्या दिवशी आले आणि रिझल्ट दुसऱ्या दिवशी लावलेले, अशाही चान्सेस होऊ शकतात. म्हणजे जास्तीत जास्त आपला रिझल्ट कधीपर्यंत येऊ शकतो, तर रिझल्ट हा सप्टेंबर ऑफ फर्स्ट वीक, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपला रिझल्ट येऊ शकतात. जास्तीत जास्त होऊन जर समजा काही अडचणीच उद्भवल्या तर जास्तीत जास्त आपला रिझल्ट हा पंधरा सप्टेंबरपर्यंत लागू शकतो. शक्यता जास्त अशी आहे की पंधरा सप्टेंबरच्या आतच आपला रिझल्ट लागणं अपेक्षित आहे. नेमकी तारीख लक्षात घेता जर आपण विचार केला तर आपला मिड सप्टेंबरपर्यंत आपला result at any cost Maharashtra सेटचा लागणारच आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबरच्या आत आपण क्लिअर होऊ की नेमकं आपल्याला आपण नेमके इन असू का आउट असू. ठीक आहे, मग त्यानुसार आपल्याला एक फायनल डिसिजन घ्यायचं की आपण अभ्यास करायचा आहे का आपल्याला पुढे ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून तुम्ही जॉईन होणार आहात. ठीक आहे, आता काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत अजूनही एक संभ्रम आहे की कट ऑफ नेमका कसा लागेल, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट बॉक्सवरून कमेंट बॉक्समध्ये आलेल्या कमेंटवरून असं लक्षात येते की मॅडम मी ह्या या कास्टचा आहे, माझं एवढं मेरिट आहे, मी पास होईल का. बऱ्याच जण, कारण प्रत्येकाला आन्सर देणं शक्य नसतं. तर मी ह्या ठिकाणी काय सांगू इच्छिते, मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षी नेमकं मेरिट किती लागलं, तर समजा आता एस सी कॅटेगरीचं असेल, जर समजा तुमचं पंचावन्न टक्के मेरिट लागलं असेल, आत्ता जर तुम्ही चोपन्न टक्केमध्ये असाल किंवा तुम्ही छप्पन्न टक्के ते अठ्ठावन्न टक्केमध्ये असाल तर तुम्ही होप्स ठेवायला काही हरकत नाही. म्हणजे जर समजा तुम्हाला एकशे सत्तर मार्क्स असतील, होप्स ठेवायला काही हरकत नाही, म्हणजे जवळपास पंचावन्न टक्के म्हणजे एकशे पासष्ट सत्तरपर्यंत मार्क सिस्टीममध्ये बोलते. तुमचा स्कोअरच एकशे तीस एकशे चाळीसच्या आसपास आहे आणि तुम्ही जर अपेक्षा ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. म्हणजे प्रत्येकानं काय करायचं की आपल्या आपल्या कास्टनुसार, आपल्या आपल्या रिझर्वेशननुसार आपण एक लक्षात घ्यायचं आहे. मागच्या वेळी ह्या गोष्टीचा रिझल्ट जर पंचावन्न टक्के लागला असेल तर जास्तीत जास्त तो दोन तीन टक्क्यांनी वाढू शकतो किंवा एक दोन टक्क्यांनी कमीही होऊ शकतो. येते लक्षात? म्हणजे आपण त्याच्या जवळपास असाल तर तुम्ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के तुम्ही काय करू शकता, होप्स ठेवू शकता जर थोडंसं तुम्ही त्याच्या जवळपास असाल तर. मात्र अगदीच तुम्ही पंचेचाळीस टक्क्यावरती आहे, पन्नास टक्क्यावरती आहे, एकशे वीस ते एकशे तीस मार्कच्या मध्ये आहात आणि तुम्ही होप्स ठेवतात तर नक्कीच असं करू नका. एकशे वीस ते एकशे चाळीस मार्क्सपर्यंत तुम्ही नक्की होप्स ठेवू शकत नाही. मात्र येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी नक्की तुम्ही प्रिपरेशन करू शकता. म्हणजे तुम्ही आत्तापासूनच ठरवू शकता की मला अभ्यास करायचा आहे. उगाच ह्या मधला काळ किंवा हे दोन महिन्याचा पिरियड आहे किंवा दोन महिन्यापर्यंत रिझल्टची वाट बघण्यामध्ये वेळ घालवण्यात काहीच अर्थ नाही. जितका आपला स्कोअर आहे त्याच्यावरून आपल्याला एक लक्षात येईल की मी नेमकं आता काय करायला हवं. ठीक आहे, तर ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती की जी कमेंटवरून आपल्याला सांगणं गरजेचं होतं. ठीक आहे, तर त्यानुसार आपण सांगितल्याप्रमाणे रिझल्ट कधी येईल तर तो जास्तीत जास्त पंधरा सप्टेंबरपर्यंत आपला रिझल्ट येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यानुसार तुमचं प्रिपरेशन चालू असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्यावरही जर काही तुमच्या शंका असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून पॉलिटिकल सायन्सची आपली बॅच लवकरच सुरू होत आहे. चौदा जुलैपासून आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे. सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. मागच्या वर्षीचे जे काही स्टुडंट होते त्यांचा स्कोअर पासष्ट टक्केच्या पुढे आलेला आहे. बरेच विद्यार्थ्यांचा स्कोअर जो आहे तो पॉलिटिकल सायन्समध्ये साठ टक्केच्या वरती आलेला आहे किंवा मार्क जे आहेत ते खूप चांगले आले आहेत आले आहेत. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमचाही स्कोअर, तुमचेही मार्क्स तसे यायला हवे असतील तर नक्कीच आमच्या सेशनला जॉईन करा. नक्कीच ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही जॉईन होऊ शकता लवकरात लवकर, कारण पॉलिटिकल सायन्सच्या सीट्स ज्या आहेत त्या खूप रिझर्व आहेत, खूप लिमिटेड सीट्स जर ह्यावेळी आम्ही घेणार आहोत. त्यानुसार जितके लवकरात लवकर ॲडमिशन घ्याल त्यानुसार तुमचे लाईव्ह सेशनसुद्धा लवकर चालू होतील. ठीक आहे, काही शंका असेल जरूर विचारा. आणि महत्त्वाची, जे कोणी आजच्या सेशनमध्ये फर्स्ट टाईम बघत असेल त्यांनी जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे पुढचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, तर आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.